आणि म्हणून सातनूर नंतर त्यांनी पारडसिंगाला खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आयोजित केला. मी सर्व या कार्यक्रमाला सहकार्य करणारे आमचे सर्व कलाकार मंडळी, सर्व बंधू, सर्व कलाकार, माझ्या महिला बंधू आणि भगिनींनो, हा लोककला सेवा मंडळ हा विचार काय हेही आपल्याला खऱ्या अर्थाने कळलं पाहिजे. आपण सादरीकरण सोहळे कशासाठी घेतो याच्याही मागची जे आयडिओलॉजी आहे ते पण आपल्याला कळली पाहिजे. मी या ठिकाणी प्रामुख्याने सांगेन, मी तुम्हाला माफी मागतो की मला उद्याला औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर अंधानेर येथे उद्या आपला लोककला सेवा मंडळाचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाच्या तयारीकरता मला नागपूरला जाणं अर्जंट आहे आणि म्हणून मी या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी मार्गदर्शन करून झालो. माझ्यानंतर प्रशांतदादा गुडांदे दोन शब्द बोलतील आणि सरिताताई खंडे त्या मध्य प्रदेशचे अध्यक्ष आहेत, त्या पण बोलतील. पण खऱ्या अर्थानं कला म्हणजे काय हे कळलं पाहिजे. मी या जगातल्या सर्व धर्माचा अभ्यास केला, पण कला हा जगामध्ये सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. कला हा वास्तववादी धर्म आहे. कला माणसाला प्रज्ञा, करुणा, प्रेम, समता, बंधुत्व, स्वातंत्र्य जर का कोणी शिकवत असेल तर ते कला शिकवते. स्वामी विवेकानंदांनी म्हटलंय का education is the manifestation of the divinity already present in man. या देशात राहणाऱ्या 145 करोड लोक हे कलाकार आहे. जन्मतःच दिव्यत्वाची ताकद तुमच्यामध्ये आहे, परंतु त्या ताकदीला ओळखण्याकरता एखाद्या विचाराची गरज असते आणि तो विचार लोककला सेवा मंडळ या संस्थेमध्ये आहे. तुमच्यामध्ये सुप्त गुण आहे, पण त्या खजिन्याची चाबी तुम्हाला माहित नाही आणि त्या खजिन्याची जर चाबी तुम्हाला माहीत करायची असेल तर कुठे नाही कुठे तुम्हाला एखाद्या विचारात काम करावं लागेल. लोककला सेवा मंडळचे सदस्य संपूर्ण देशामध्ये 9 लाख लोक आहेत. 9 लाख. जे तुम्ही गळ्यामध्ये जे तुमचं आयडेंटिफिकेशन कार्ड आहे, हे 9 लाख लोक हे देशामध्ये या संघटनेचे सदस्य आहेत. आणि मी नेहमी म्हणतो की ज्या महापुरुषांच्या विचारावर हा देश चालला, आपण पाहतो की महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, खऱ्या अर्थाने ज्या वेळेस या देशाची परिस्थिती वाईट होती, अशा विषम परिस्थितीमध्ये या लोकांनी काम केलं.
आणि आज जर समाजाची स्थिती पाहिली तर समाजाची स्थिती वाईट आहे. मी नेहमी म्हणतो, लाख गर्दी भोवताली पोरका माणूस तरी आणि स्तब्ध झाले स्पंदने पण धावतो माणूस तरी. यंत्रात गाठली नाती पोरकी आई विरानी आणि या कुटुंबांना कोणतं नाव द्यावं कळेना. जर घरात चार मोबाईल असेल तर नवरा बायकोसोबत बोलत नाही, मुलगी आईसोबत बोलत नाही, मुलगा वडिलासोबत बोलत नाही. म्हणून मी म्हटलंय का यंत्रात गाठली नाती पोरकी आई विरानी, अशी अवस्था झाली. समाज हा भावना शून्य झाला. पण तुम्हाला सांगतो की हे ह्या देशाकरता, समाजाकरता आणि कुटुंबाकरता ही वाईट गोष्ट आहे. जर व्यक्ती सुशिक्षित असेल, विद्वान असेल, संस्कारी असेल, कल्याणकारी असेल, तर ते कुटुंब, तो देश, तो समाज बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की अंधश्रद्धेच्या पाठीमागं लागण्यापेक्षा श्रद्धेवर माणसानं काम केलं पाहिजे. श्रद्धा म्हणजे काय? तर श्रद्धा म्हणजे विश्वास, श्रद्धा म्हणजे भक्ती, श्रद्धा म्हणजे प्रेम. या विचारावर माणसानं काम केलं पाहिजे. आज देशाची परिस्थिती वाईट आहे. मी तुम्हाला सांगतो की मंदिरात जाणारे 90% लोक हे भीतीनं जाते आणि 10% लोक आस्थेनं जाते. ज्या दिवशी समाजातले 100% लोक मंदिरामध्ये आस्थेनं जातील, त्या दिवशी मी म्हणेन की समाजामध्ये साक्षरता झाली. या देशामध्ये अनेक साधू संत आहेत, त्यांनी, इथं माझ्या महिला भगिनी जास्त आहेत, माझ्या आई बहिणी, मी तुम्हाला सांगतो, अंधश्रद्धेच्या प्रवाहात वाहून घेऊ नका. या भोंदू साधूंनी, संतांनी मोठमोठे आश्रम तयार केले आणि करोड अब्ज रुपये घेऊन बसले, परंतु त्यांच्या विचाराचा फायदा कधीच या समाजातील लोकांना झाला नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की श्रद्धेवर माणसानं काम केलं पाहिजे. ज्या लोकांनी या देशामध्ये काम केलं त्याच्या विचारावर काम केलं पाहिजे. मी नेहमी म्हणतो का, विश्वास श्वास झाला भूमीत पाहे रुजले आणि जगणे तुझ्यामुळे या जनजीवनात आले. चैतन्य पेरले तू ओसाड माळरानी आणि मल्हार छेडला तू होती जिथे विरानी. ज्या वेळेस या देशात प्रतिकूल परिस्थिती होती, स्वातंत्र्याच्या आधी तुम्हाला सांगतो की दळणवळणाचे साधनं नव्हते, रेडिओ नव्हती, टीव्ही नव्हती, पेपर नव्हता. अशा काळात कलाकारांनी गावोगावात जाऊन स्वातंत्र्याची ज्योत कोणी जर निर्माण पेटवली असेल तर त्या कलाकारांनी केली.
कलाकार ह्या देशातलं सौभाग्य. जगामध्ये भारताचं जर वैभव काही असेल तर ती कला आहे. कला हा वास्तववादी धर्म आहे, तुम्हाला सांगतो. आणि म्हणून काल्पनिकतेवर कधी माणसानं जगू नये और काल्पनिकतेवर केव्हाही माणसानं विश्वास ठेवू नये. मी तुम्हाला सांगतो की लोककला सेवा मंडळाचा विचार हा वास्तववादी विचार आहे, हा वास्तववादी धर्म आहे. ज्या गोष्टी माणसाला